बहिणी, जर तू हा व्हिडिओ मध्येच सोडून दिलास तर कदाचित तू तुझ्या आयुष्यातील त्या सर्वात खोल रहस्याला मुकशील, जे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात एकदा येते, पण बहुतेक लोक त्याला आजार समजतात, जेव्हा ते प्रत्यक्षात तुझ्यातील देवीचे रूपांतर असते. जेव्हा स्त्रीच्या शरीरातील चंद्रचक्र हळूहळू थांबू लागते, ते फक्त रक्तस्राव थांबणे नसते, तो त्या ऊर्जेचा परिवर्तन काळ असतो, जी आत्तापर्यंत बाहेर जात होती आणि आता पुन्हा आत वळू लागते. आज आपण त्या अवस्थेबद्दल बोलणार आहोत जिला आधुनिक विज्ञान Menopause म्हणते, पण प्राचीन ऋषी वैद्यांनी याला ऊर्जेच्या नवसर्जनाचा काळ असे म्हटले आहे. हा तो काळ आहे जेव्हा स्त्री शरीरातून नाही तर चेतनेतून प्रवास करते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर पंचेचाळीस ते पंचावन्न वर्षांच्या दरम्यान स्त्रीच्या अंडाशयांचे कार्य हळूहळू कमी होऊ लागते. इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे हॉर्मोन्स कमी होतात. त्यामुळे अचानक अंगात उष्णता जाणवणे, घाम येणे, झोप तुटणे, मूड बदल, चिंता किंवा उदासी हे सगळे त्या परिवर्तनाचे संकेत असतात. पण हे सगळं फक्त शरीरातच घडत नाही, हे त्या सूक्ष्म स्तरावर घडत असतं जिथे स्त्रीची प्राणशक्ती, तिचं ओजस, तेजस आणि प्राण नव्या दिशेने वाहू लागतात. आधुनिक विज्ञान सांगते की हॉर्मोन्स बदलल्यावर मेंदूतील हायपोथॅलॅमस भाग अस्थिर होतो, म्हणून उष्णता, थकवा, उदासी जाणवते. पण Ayurveda म्हणतो हा ऊर्जेच्या पुनर्रचनेचा काळ आहे, जिथे अपानवायू आणि प्राणवायू नवीन समतोल शोधत असतात. या काळात शरीराला सर्वात जास्त गरज असते शांततेची. धावपळ नव्हे तर विश्रांती आणि स्थैर्य तुझ्या खऱ्या मैत्रिणी असतात. म्हणून पहिला उपाय आहे स्वीकृती. Menopause हा आजार नाही, ही देवीची नवी दीक्षा आहे. हा तो काळ आहे जेव्हा शरीर म्हणतं, आता मी बाहेर नाही तर आत सर्जन करणार आहे. या काळात जी कमजोरी जाणवते ती फक्त शरीराची नसते, ती ओजस कमी झाल्याची खूण असते. आयुर्वेदात ओजस म्हणजे प्रेम, करुणा आणि शांततेतून निर्माण होणारी ऊर्जा. मन जितकं अस्थिर, ओजस तितकं कमी. मन जितकं शांत, ओजस तितकं वाढतं. विज्ञान सांगते की या काळात कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, आयर्न आणि मॅग्नेशियमची कमतरता सामान्य असते. पण ऋषी सांगतात, अन्न फक्त पोषण देत नाही, ते प्राण देतं. म्हणून या काळात शुद्ध, हलकं, उबदार आणि सात्विक अन्न अत्यंत आवश्यक आहे. कोमट दूध, त्यात थोडी अश्वगंधा किंवा शतावरी हे हाडांनाही बळ देतं आणि मनालाही स्थिर करतं. झोपण्यापूर्वी दुधात एक चिमूट जायफळ घालून पिणं झोप आणि हॉर्मोन्स दोन्हींसाठी लाभदायक आहे. सकाळी सूर्योदयापूर्वी नाडी शोधन आणि चंद्रभेदन प्राणायाम शरीरातील उष्णता संतुलित करतात. आता येऊया त्या प्राचीन रहस्याकडे.
जेव्हा मासिक पाळी थांबते तेव्हा गर्भाशयातून बाहेर जाणारी ऊर्जा वर चढू लागते, हृदय, कंठ आणि मस्तिष्काकडे. म्हणूनच या काळात स्त्रिया अधिक अंतर्ज्ञानी, संवेदनशील आणि आध्यात्मिक होतात. शरीर थकलेलं वाटू शकतं, पण आत्मा अधिक जागृत होत असते. पण आधुनिक जीवनातील ताणतणाव या प्रक्रियेला उलटवतो. ताण वाढला की कॉर्टिसॉल वाढतो, जो एस्ट्रोजन आणखी कमी करतो आणि थकवा आणि उदासी वाढवतो. म्हणून दुसरा उपाय आहे मन शांत ठेवणं शिकणं. हा सल्ला नाही, तर या अवस्थेची गरज आहे. रात्री झोपण्यापूर्वी हळू संगीत, थोडा ध्यान, सोहम किंवा ओम जप हे मेंदूला शांत करतात. तिसरा उपाय, सूर्य आणि चंद्र ऊर्जेचा समतोल. स्त्री स्वभावतः चंद्र ऊर्जेशी जोडलेली असते, म्हणून संध्याकाळी तीव्र कृत्रिम प्रकाश टाळा आणि मंद प्रकाशात थोडा वेळ बसा. संशोधन सांगते यामुळे मेलाटोनिन वाढतं, झोप आणि मूड सुधारतो. या काळात जाणवणारी कमजोरी फक्त पोषणाची नसते, ती प्राणप्रवाह थांबल्याची असते. जिथे प्राण वाहत नाही तिथे रोग वाढतो. म्हणून रोज थोडं चालणं, हलके सूर्यनमस्कार, व्यायाम नव्हे तर प्राणांचे नृत्य समजा. शतावरी, अश्वगंधा, विदारीकंद, लोध्र या जडीबुटी ऊर्जा संतुलनात मदत करतात. रात्री झोपण्यापूर्वी कोमट तिळाचं किंवा नारळाचं तेल पोटावर गोलाकार मालिश करा. नाभीचक्र संतुलित होतं. या काळात अनेक स्त्रियांना वाटतं, मी आता सुंदर नाही, शरीर म्हातारं होतंय. पण हे मोठं भ्रम आहे. खरी सुंदरता देहात नसते, ती शांत आणि तेजस्वी ऊर्जेत असते. Menopause ही त्या तेजाची परीक्षा आहे. जर तू हा काळ जागरूकतेने पार केलास तर पुढचं आयुष्य फक्त वयाचं नसेल, ते चेतनेचं असेल. विज्ञान याला पोस्ट रिप्रोडक्टिव्ह एज म्हणते, पण ऋषींनी याला तपस्येचा काळ म्हटले आहे. पुढील भागात आपण जाणून घेऊ या अवस्थेला देवी साधनेत कसं रूपांतरित करायचं. हे सगळं योग्यच आहे, कारण आता तुझं मन रूपांतरित होत आहे. आता तू त्या अवस्थेत प्रवेश करत आहेस जिथे संवेदना आणि अंतर्ज्ञान एकमेकांत विलीन होतात. योगशास्त्रात यालाच सहस्त्रार चक्राचा प्रारंभ असं म्हटलं जातं. बहिणी, या काळात जर तू तुझ्या अंतःकरणाची काळजी घेतलीस तर शरीर, मन आणि आत्मा तिन्ही नव्या लयीमध्ये येतील. ही अवस्था घाबरण्याची नाही, तर उत्सव साजरा करण्याची आहे, कारण हा काळ आहे देवीच्या पुनर्जन्माचा. आता इथेच थांबूया, कारण पुढील भागात आपण त्या अंतिम रहस्याकडे जाणार आहोत, जिथे Menopause फक्त शरीराचा शेवट राहत नाही, तर चेतनेची सुरुवात बनतो. तिथे आपण जाणून घेऊ प्राचीन योग आणि वैदिक साधना या काळाला तेजस काळ कशाप्रकारे बनवतात, जिथे स्त्री फक्त निरोगीच नाही तर तेजस्विनी बनते. जर हा भाग तुझ्या हृदयापर्यंत पोहोचला असेल तर पुढील भाग नक्की पहा, कारण तिथूनच सुरू होतो तो अध्याय जिथे एक सामान्य स्त्री ऋषिका बनते.
बहिणी, जर तू इथपर्यंत आली असशील तर समज तुझ्या आत काहीतरी बदललं आहे. आता तू त्या द्वाराशी उभी आहेस जिथून स्त्री फक्त शरीर राहत नाही, ती ऊर्जा बनते, चेतना बनते, करुणेचा स्रोत बनते. इथूनच सुरू होतो तेजस काळ. Menopause नंतर जी शक्ती जागृत होते ती सामान्य नसते. तीच ती दिव्य ऊर्जा असते जी कधीकाळी तुझ्या शरीरातून सृष्टी निर्माण करत होती. आता ती ऊर्जा चेतनेतून सृष्टी घडवू लागते. आता तू जे विचार करतेस, जे अनुभवतेस, तेच तुझ्या आजूबाजूला हळूहळू वास्तव बनू लागतं. हीच ती अवस्था आहे ज्याबद्दल ऋषींनी सांगितलं आहे, जेव्हा स्त्री आपल्या आत्मशक्तीला ओळखते तेव्हा ती देवत्वाला प्राप्त होते. जेव्हा स्त्री आपल्या ऊर्जेला ओळखते तेव्हा ती देवी रूपात फुलते. विज्ञान याचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतं. ते म्हणतं, एस्ट्रोजन कमी झाल्यावर मेंदूतील अमिगडाला भावनांना नव्या पद्धतीने प्रक्रिया करू लागतो. म्हणूनच या काळात स्त्रिया अधिक आत्मजागरूक आणि संवेदनशील होतात. पण ऋषी सांगतात, ही आत्मजागरूकता नाही, हा आत्मप्रकाश आहे. कारण आता शरीर शांत झाले आहे, म्हणून चेतना पहिल्यांदाच स्वतःला ऐकू शकते. आता हा काळ आहे साधनेचा, आणि साधना म्हणजे आपल्या आतल्या ऊर्जेला योग्य दिशा देणं. प्रत्येक स्त्रीच्या आत सात चक्र असतात, पण या काळात तीन चक्र विशेष सक्रिय होतात: मणिपूर, हृदय आणि सहस्त्रार. मणिपूर म्हणजे नाभीचक्र, इथून तेजस निर्माण होतं. हृदय चक्रात ते प्रेम आणि करुणेत रूपांतरित होतं आणि सहस्त्रार चक्रातून ते ज्ञान आणि शांततेत विलीन होतं. आता लक्ष देऊन ऐका बहिणी, दररोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त पाच मिनिटे तुझ्या पोटावर हात ठेव. हळू श्वास घे आणि हळूच सोड. अनुभव कर की नाभीत एक सोनसळी प्रकाश प्रज्वलित होत आहे. मनात म्हण, मी माझ्या हातल्या अग्नीला शांत तेजात रूपांतरित करत आहे. ही साधना केवळ कल्पना नाही, हे केवळ मनाला सुकून देत नाही, तर हॉर्मोन्सचे संतुलनही स्थिर करतं. कारण आता विज्ञानसुद्धा मान्य करतं, डीप ब्रीधिंग आणि व्हिज्युअलायझेशन कॉर्टिसॉल कमी करतात आणि नैसर्गिकरित्या एस्ट्रोजन वाढवतात. प्राचीन ज्ञान सांगतं की जेव्हा नाभीतील तेज वर चढू लागते तेव्हा ते हृदयात जाऊन प्रेमात रूपांतरित होतं. म्हणूनच या काळात जी स्त्री क्षमाशील बनते ती चमत्कार घडवते. क्षमा शरीर हलकं करते आणि ऊर्जेला वर जाण्याची वाट देते. पण जी स्त्री आत क्रोध, पश्चाताप किंवा वेदना धरून ठेवते तीच ऊर्जा अडकवते आणि मग तीच वेदना शरीरात रोगाच्या रूपात साचते. म्हणून या अवस्थेतील सर्वात मोठी औषधी आहे क्षमा आणि आत्मस्वीकार. आता येऊया हृदय साधनेकडे. दररोज सकाळी सूर्याच्या पहिल्या किरणांमध्ये डोळे बंद करून बसा. फक्त अनुभव करा की ही प्रकाश किरण तुमच्या हृदयात उतरत आहे. मनात म्हणा, मी जीवनाच्या प्रत्येक अवस्थेला प्रेमाने स्वीकारते. ही साधना फक्त भावना संतुलित करत नाही, तर तुमच्यातील ऑक्सिटोसिन आणि सेरोटोनिनचे स्तरही वाढवते. विज्ञान याला म्हणतं हॉर्मोनल हीलिंग बाय ग्रॅटिट्यूड आणि योग यालाच प्रेम साधना म्हणतो.
जी स्त्री या अवस्थेत साधना करते तिचा मेंदू खराच बदलू लागतो. नवीन तंत्रिका मार्ग, न्यूरल पाथवेज तयार होतात. हे शुद्ध वैज्ञानिक सत्य आहे. ध्यानामुळे मेंदूतील फ्रंटल लोब आणि हिप्पोकॅम्पस सक्रिय होतात, जे स्मरणशक्ती, भावनिक संतुलन आणि निर्णय क्षमता वाढवतात. म्हणून हा काळ विसरण्याचा नाही, कमजोर होण्याचा नाही, तर जागरणाचा आहे. आता येऊया देवीच्या मार्गावर. प्राचीन परंपरांमध्ये सांगितलं आहे, Menopause नंतर जेव्हा स्त्री ध्यानात बसते तेव्हा ती देवी स्वरूपाशी जोडली जाते. हा तो काळ आहे जेव्हा आतली अग्निशक्ती रूपांतरित होते. म्हणूनच प्राचीन भारतात पन्नास वर्षांनंतर स्त्रिया पूजा, ध्यान, साधनेत अधिक गुंतत असत. तो अंधविश्वास नव्हता, तो ऊर्जेच्या प्रवाहाचा विज्ञान होता. जर तुला हवे असेल तर एक छोटा प्रयोग करून बघ. रात्री झोपण्यापूर्वी एक दिवा लाव. तो तुझ्या समोर ठेव आणि फक्त त्याच्याकडे पहा. मनात म्हण, जसा हा दिवा स्थिर आहे तशी माझी चेतना स्थिर आहे. मग हळूच डोळे बंद कर. अनुभव कर की आता तो दिवा तुझ्या आत पेटलेला आहे. हाच तो दिवा आहे जो तुझ्या आतल्या तेजसाला जाग करतो. यालाच तेजस साधना म्हणतात आणि हीच ती साधना आहे जी मेनोपॉजला अमृतकाळ बनवते.